सर्वांचं रक्त लाल असतं. माणसा, सर्वांचं रक्त लाल असतं, सर्वांना ते जुळत असतं. माणसा, सर्वांचं रक्त लाल असतं, सर्वांना ते जुळत असतं. माणसा, भेदाभेद विसरायला शिक. माणसा, भेदाभेद विसरायला शिक. माणसा, भेदाभेद विसरायला शिक. माणसा, माणसा, मुलगा काय मुलगी काय, माणसा मुलगा काय मुलगीही अपत्यच की. मुलीला मुलगा हवा, मुलाला मुलगी हवी, हे जर मिळवायचं असेल तर माणसा भेदाभेद विसरायला शिक. माणसा भेदाभेद विसरायला शिक. माणसा भेदाभेद विसरायला शिक. शेवटच्या चार ओळी. माणसा, मुलगा काय मुलगी काय, माणसा मुलगा काय मुलगी काय, दोन्ही अपत्यच की. मुलीला मुलगा हवा, मुलाला मुलगी हवी, हे जर मिळवायचं असेल तर भेदाभेद विसरायला शिक. माणसा, भेदाभेद विसरायला शिक. माणसा, स्त्री भ्रूण हत्या का बरं? माणसा, स्त्री भ्रूण हत्या का बरं? नांदेडमध्ये 2017 ते 20च्या काळामध्ये दवाखान्याला तपासणी होत होती आणि दवाखान्याला टाळे लागत होते, कुलप लागत होते. तपासण्या होऊ नये, तपासण्या बंद झाल्या पाहिजेत, अनधिकृत तपासण्या होऊ नयेत या हेतून. म्हणून मला ज्या चार ओळी सुचलेल्या आहेत शेवटच्या, माणसा, स्त्री भ्रूण हत्या का बरं? ती तर दोन्ही घरची ज्योत, एक दिलेलं घर आणि एक जन्मलेलं घर. माणसा, ज्योतीनं ज्योत पेटवायला शिक. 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 ही अशा प्रकारची रचना आणि ही इथे आज योग्य ठरली म्हणून मी सादरीकरण केले आपल्या पुढे, कारण आमच्या घरी 35 वर्षाच्या नंतर कन्यारत्न आलेलं आहे. थांबतो. आज सर्वांना मी विनंती करतो, हा इथे कार्यक्रम नामकरण सोहळा संपन्न झालेला आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो, आपण भोजन घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही. बाळांना आशीर्वाद देण्यासाठी आपण व्यासपीठावर यावं, शुभेच्छा द्याव्या, भोजन घ्यावं. पाठीमागे जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. Thank you, धन्यवाद, सुस्वागतम.